कातळ सड्यांवरून वाहणारे पाण्याचे अगणित जिवंत प्रवाह धबधबे बनून कोसळतात कोकण भूमीवर. अशा असंख्य धबधब्यांची बनते एक नदी, खळखळ वाहणारी, नागमोडी वळणे घेत हजारो जीवांना संजीवन देत जाते तिच्या माहेरी. कातळ सड्यांवरून वाट काढत सह्याद्रीच्या कुशीत जन्म घेतलेले हजारो जिवंत प्रवाह असे उंचावरून कोसळतात धबाधबा. एखादे लहान मूल हसत बागडत आईच्या कुशीत जावे तशा कोकणातल्या दऱ्याखोऱ्यातून वाट काढत सागराच्या कुशीत जाऊन विसावतात. सागराच्या कुशीत वाफेच्या रूपात जन्माला आलेली नदी ऐन तारुण्यात वाऱ्यासोबत प्रेम करून दूर डोंगरांमध्ये निघून जाते. पण आईच्या गर्भाचे पांग फेडण्यासाठी पावसाच्या रूपात प्रवाह बनून मायेच्या ओढीने खळखळ वाहत ते पुन्हा समुद्राच्या कुशीत विसावते. दरवर्षी पाऊस हे वचन पाळतो, सागराला त्याची नदी परत देतो. ह्या प्रवासाचा मी साक्षीदार आहे, एवढेच काय ते भाग्य. या थेंबात, या पाण्यात मला माझे अस्तित्व दिसते. सृष्टीचा हा सोहळा पाहायला मी पावसात सह्याद्री चढतो आणि प्रवाहासोबत खेळताना मी पाऊस होतो. नदीच्या अशा वागण्यावर गदिमांची फार सुंदर कविता आहे. नदी सागराला मिळता, नदी सागराला मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. नदी सागराला मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराला जाते म्हणून हिचे जग झाले. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराला जाते म्हणून हिचं जग झाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगरांच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. डोंगरांच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून.
पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा. पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा.